जे अलंकार आपण पहिल्या आठवड्याच्या सराव सत्रामध्ये शिकलो त्याच अलंकारांचा आपल्याला दुसऱ्या आठवड्याच्या सत्रामध्ये अगदी जसाच्या तसा पाठपुरावा करायचा आहे. फक्त ते अलंकार वाजवण्याचा ढंग थोडासा बदलायचा आहे. तो ढंग कसा बदलायचा ते आपण पाहूयात. तर पहिल्या 7 शुद्ध स्वरांच्या आरोह अवरोहावरून आपण पहिला अलंकार बनवला होता 2 स्वरांचा अलंकार. तो असा: सा रे रे ग ग म म प प धा धा नी नी सा, सा नी नी ध ध प प म म ग ग रे रे सा. तर या अलंकाराचा आपल्याला ढंग बदलायचा. ढंग बदलायचा म्हणजे काय करायचं, सारे आहे, 2 स्वर आहेत तर त्याला डबल वाजवायचं. सारे सारे, पुढं रे ग रे ग, ग म ग म, म प म प, प धा प धा, ध नी ध नी, नी सा नी सा, आणि त्या पद्धतीनेच आरोह करायचा. तर आपण तालात पाहूयात. सा रे सा रे रे ग रे ग ग म ग म म प म प प धा प धा, धा नी धा नी, नी सा नी सा, सा नी सा नी, नी ध नी ध, ध प ध प, प म प म, म ग म ग, ग रे ग रे रे सा रे सा. आता प्रत्येक वेळेला मी शिकवलेल्या अलंकाराचा आकार करून दाखवणार नाही, कारण त्यामुळे व्हिडिओ मोठा होतो. आता तदनंतर आपण त्या पुढचा अलंकार शिकलो होतो, 3 स्वरांचा अलंकार, म्हणजे असा: सा रे ग रे ग म ग म प म प ध. तर हा 3 स्वरांचा अलंकार होता. आता याचा सुद्धा ढंग मगाशी जसं मी दाखवलं दुसऱ्या पहिल्या अलंकाराचं, तसा ढंग बदलायचा, फक्त 2 स्वर डबल करायचे. सा रे सा रे, पण त्याला ग जोडायचा पुढं, म्हणजे असं होईल सा रे सा रे ग रे ग रे ग म ग म ग म प म प म प ध प ध प ध नी ध नी ध नी सा.
हा झाला आरोह. आता अवरोह.
सा नी सा नी ध नी ध नी ध प ध प ध प म प म प म ग म ग म ग रे ग रे ग रे सा.
आता तालामध्ये बघूयात.
सा रे सा रे ग रे ग रे ग म ग म ग म प म प म प ध प ध प ध नी ध नी ध नी सा सा नी सा नी ध नी ध नी ध प ध प ध प म प म प म ग म ग म ग रे ग रे ग रे सा.
आता यानंतर पाहूया त्या पुढचा लेसन म्हणजे चार स्वरांचा लेसन. पहिल्या आठवड्यामध्ये आपण चार स्वरांचा लेसन असा शिकलो होतो.
सा रे ग म रे ग म प ग म प ध
क्रमशः. आता हा लेसन कसा वाजवायचा तर त्याचा ढंग बदलायचा. फक्त पहिले दोन डबल स्वर करायचे आणि दुसरे दोन सिंगल ठेवायचे. म्हणजे असं होईल.
सा रे सा रे ग म रे ग रे ग म प ग म ग म प ध म प म प ध नी प ध प ध नी सा.
हा झाला आरोह. आता अवरोह.
सा नी सा नी ध प नी ध नी ध प म ध प ध प म ग प म प म ग रे म ग म ग रे सा.
आता हाच लेसन आपण तालात पाहूया.
सा रे सा रे ग म रे ग रे ग म प ग म ग म प ध म प म प ध नि प ध प ध नि सा सा नि सा नि ध प नि ध नि ध प म ध प ध प म ग प म प म ग रे म ग म ग रे सा.
आता यावरून तुम्हाला समजलंच असेल की या पुढचे सर्व लेसन आपल्याला ढंग बदलूनच करायचे. म्हणजे या पुढचा लेसन आहे 5 स्वरांचा लेसन, तर त्याचा ढंग कसा होईल?
सा रे सा रे ग म प रे ग रे ग म प ध ग म ग म प ध नि म प म प ध नि सा सा नि सा नि ध प म नि ध नि ध प म ग ध प ध प म ग रे प म प म ग रे सा.
आता हाच लेसन आपण तालामध्ये पाहू.
सा रे सा रे ग म प रे ग रे ग म प ध ग म ग म प ध नि म प म प ध नि सा सा नि सा नि ध प म नि ध नि ध प म ग ध प ध प म ग रे प म प म ग रे सा.
आता यापुढेही अगदी तसाच 6 स्वरांचा लेसन, म्हणजे असा मूळ 6 स्वरांचा लेसन असा होता,
सा रे ग म प ध.
त्याला कसा बनवायचा?
सा रे सा रे ग म प ध रे ग रे ग म प ध नि ग म ग म प ध नि सा
अवरोह
सा नि सा नि ध प म ग नि ध नि ध प म ग रे ध प ध प म ग रे सा.
आता याला सुद्धा पाहूया तालामध्ये.
सा रे सा रे ग म प ध रे ग रे ग म प ध नि ग म ग म प ध नि सा सा नि सा नि ध प म ग नि ध नि ध प म ग रे ध प ध प म ग रे सा.
आता यानंतर शेवटचा लेसन, 7 स्वरांचा लेसन. तर 7 स्वरांचा लेसन आपण असा शिकलो होतो.
सा रे ग म प ध नि रे ग म प ध नि सा.
तर याचा सुद्धा ढंग बदलूयात. पहा असा.
सा रे सा रे ग म प ध नि रे ग रे ग म प ध नि सा.
अवरोह.
सा नि सा नि ध प म ग रे नि ध नि ध प म ग रे सा.
तर याला सुद्धा आपण तालामध्ये पुन्हा एकदा वाजवूयात.
सा रे सा रे ग म प ध नि रे ग रे ग म प ध नि सा सा नि सा नि ध प म ग रे नि ध नि ध प म ग रे सा.
तर अशा पद्धतीनं हे झाले दुसऱ्या आठवड्याच्या सराव सत्राचे अलंकार. यांचाही सराव भरपूर करा आणि आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.